भावाची गर्लफ्रेंड एकदा कोणी नसताना घरी आली. मी त्यांना अगोदर लपून बघायचो. एकदा माझा भाऊ घरी नसताना तिच्यासोबत घरामध्ये मी असं काही की ती तर. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, माझं नाव केशव, माझं वय 25. मी शिकलेलो पण नव्हतो. माझा भाऊ खूप शिकलेला होता. तो माझ्यापेक्षा छोटा होता. तो खूप हुशार आणि दिसायला देखणा होता. माझा रंग खूप सावळा होता आणि मी दिसायला पण एवढा चांगला नव्हतो. माझा भाऊ सचिन माझ्यापेक्षा कितीतरी पटीने देखणा होता. घरामध्ये सर्व त्याला मान देत होते आणि मला तर कोणी मानत नव्हते. माझं एकच काम असायचं, सकाळी उठून शेतात जाणे आणि परत सायंकाळी घरी येणे. शेतीची जबाबदारी माझ्यावर होती. माझा भाऊ कॉलेजमध्ये शिकत होता. घरच्यांनी माझं लग्न करायचं ठरवलं होतं, पण मला कोणतीही मुलगी नापसंत करायची. कधी कधी तर माझ्या भावालाच मुली पसंत करायच्या, तो सोबत आला की. माझे लग्न तर लांबत चालले होते. माझ्या रंगामुळे काही लग्न होत नव्हते. भावाला तर खूप मागणी यायची लग्नासाठी आणि मला तर कोणी विचारत नव्हते. माझ्या भावाला गर्लफ्रेंड होती, तिचं नाव स्वाती. ती कधी कधी आमच्या घरी येत होती. घरी आई वडील नसताना माझा भाऊ तिला घरी आणायचा. मी त्यांना खूप वेळा बघितले होते. माझ्या भावाने तर माझी ओळख करून दिली होती तिच्यासोबत. मला तर खूपच आवडत होती भावाची गर्लफ्रेंड, पण ती माझ्यासोबत काही जास्त बोलत नव्हती. रविवारी तर ती नेहमी घरी येत होती. मला माहीत होतं की दर रविवारी ती घरी येत असे माझ्या भावाला भेटायला. मी मुद्दाम रविवारी घरी राहत होतो आणि ती आली की तिला बघत राहायचो. ती भावाच्या खोलीमध्ये जात होती. मी 2-3 वेळा तर त्यांना लपून बघितले होते आणि मी जेव्हा त्यांना बघायचो तेव्हा तिची नजर माझ्यावर पडली. मला वाटलं की ती आता माझ्या भावाला सांगेल की मी त्यांना बघत आहे म्हणून, पण तिने काही सांगितले नाही. दुसऱ्या रविवारी माझा भाऊ घरी नव्हता, तो बाहेरगावी गेला होता आणि त्या रविवारी पण स्वाती आमच्या घरी आली. ती आल्यावर सरळ भावाच्या खोलीमध्ये गेली. मी तिच्याकडे गेलो आणि तिला म्हणालो, माझा भाऊ तर आज घरी नाही, तुला सांगितलं नाही का त्याने? स्वाती म्हणाली, मला तर सांगितले नाही त्याने घरी नाही म्हणून तो. बरं मी जाते आता. ती तर निघायला लागली होती, पण मी तेव्हाच तिचा हात धरला आणि तिला जवळ ओढले. ती म्हणाली, हे काय आहे, माझा हात का धरता तुम्ही? मी तर तिला जवळ ओढले आणि नंतर असे काही, मी तर पहिल्या वेळेस असं कोणत्या मुलीला एवढ्या जवळ ती मला दूर लोटत होती आणि मी परत तिच्याजवळ जात होतो. आणि नंतर मी तिच्यासोबत असं काही ती तर अगोदर तिचा विरोध होता, पण नंतर ती मला काही बोलली नाही आणि थोड्या वेळाने ती तर लगेच तिथून निघून गेली. आणि जाता जाता मला बोलली, हे बघ, तू जर तुझ्या भावाला काही सांगितले तर मी त्याला सांगेन की तू जबरदस्ती मला. नंतर ती कधी कधी माझा भाऊ घरी नसताना येत होती आणि माझ्यासोबत बोलत होती. आणि नंतर आमच्यामध्ये मला तर कोणतीही मुलगी नापसंत करायची, पण ती माझ्यासोबत बोलत होती. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.